जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहामध्ये आज या ठरावावरती मतदान घेण्यात आले. यामध्ये रघुनाथ लेंडे यांच्या विरोधामध्ये बारा मतं तर रघुनाथ लेंडे यांच्या बाजूने तीन मतं या ठिकाणी मतदान करण्यात आले. मधील एकूण तीन सदस्य आज या निवडणूक प्रक्रियेमध्ये गैरहजर होते. तर झालेली मतदान प्रक्रिया ही चुकीच्या पद्धतीने झालेली आहे. तीन संचालकांना या ठिकाणी आपलं मतदान हे गुप्त पद्धतीने करायचं होतं, मात्र निवडणूक निर्णय अधिकारी कल्याण पांढरे यांनी ते मान्य न करत बोटवर करून या ठिकाणी मतदान प्रक्रिया करून घेतली. त्यामुळेच आपला पराभव झालेला आहे, आपल्यावरती अविश्वास ठराव आलेला आहे. या निकालाच्या विरोधात आपण हायकोर्टात जाणार असल्याचे आपल्याशी बोलताना रघुनाथ लेंडे यांनी स्पष्ट केले. पाहूयात काय म्हणाले रघुनाथ लेंडे.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रघुनाथ लेंडे यांच्यावर अविश्वास ठराव संमत झालेला आहे. रघुनाथ लेंडे यांनी याबाबतचं मतदान गुप्त पद्धतीनं घ्यावं अशी मागणी केलेली होती, त्यांची मागणी फेटाळण्यात आलेली आहे. नेमकी काय मागणी केली होती आपण जाणून घेऊयात. लेंडे साहेब, काय सांगाल?
कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या माझ्या सभापती पदावर जो आज अविश्वास ठराव आला आहे त्याच्याबाबत खरं तर मार्केट कमिटीच्या उपविधीमध्ये एक्केचाळीस एकमध्ये कुठलंही मतदान घ्यायचं असेल ते गुप्त पद्धतीने घ्यावं असा नियम असताना प्रांत साहेबांनी ते कुठल्याही प्रकारचं जुमानलं नाही आणि कायद्यामध्ये कुठलीही तरतूद नसताना ते हात वर करून मतदान घेतलं आहे. आम्ही तीन संचालकांनी जर लेखी मागणी केली तर तिथं गुप्त मतदान घ्यावं असं कायद्यात तरतूद असताना साहेबांनी न ऐकता हात वर करून मतदान घेतलं आहे. हे मतदान करत असताना त्या संचालक पंधरा वीस दिवस परदे फिरायला गेले होते, त्यांच्याकडून त्या पद्धतीने काही आर्थिक देवाणघेवाण झाली म्हणून त्यांच्यावर दबाव असताना साहेबांनी त्या ठिकाणी हातवर करून मतदान खरं तर घ्यायला नको पाहिजे होतं. गुप्त मतदानामध्ये निकाल नक्की वेगळा लागला असता आणि त्या निमित्ताने खरं तर हा ठराव मंजूर झाला. हा ठराव आम्हाला मान्य नाही. या निमित्ताने आम्ही हायकोर्टामध्ये अपील करून या निकालाला आम्ही स्थगिती घेणार आहोत. त्याचप्रमाणे मार्केट कमिटीचे गेले सतरा अठरा महिने काम करत असताना शेतकरी हिताचं काम केलं, ते करताना संचालक मंडळाने मला चांगल्या पद्धतीने साथ दिली, योग्य पद्धतीचं काम केलं आणि ते करत असताना ज्यांनी मला साथ दिली त्या सगळ्यांचा मी पुन्हा एकदा आभार मानतो आणि या निर्णयावरती पुढे कोर्टामध्ये जाऊन त्याच्यावरती स्टे मिळण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
बाजार समितीचे सभापती रघुनाथ लेंडे यांच्यावर बारा मतांनी अविश्वास ठराव संमत झालेला आहे, मात्र घेतलेला निर्णय आम्हाला मान्य नाही, गुप्त पद्धतीने मतदान घ्यायला होतं, या संदर्भात आम्ही हायकोर्टात जाणार आहोत अशी त्यांनी प्रतिक्रिया दिली. पाहूया भविष्यकाळामध्ये नेमकं काय घडतंय.
आणि या संचालकांमध्ये बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात देवाणघेवाण झाली, आर्थिक देवाणघेवाण. माझ्या कामात काही चूक नाही, मी शेतकरी हिताचंच काम करत राहिले.